सगळ्यांना मी एक सूचना देतो आहे. एक तर तुम्ही लहानपणी म्हणजे जे लोकं प्रेमात वगैरे फसतात त्यांना तुम्ही थोडंसं तुम्ही मोठेपणाच्या नात्याने थोडंसं तुम्ही समजावून सांगू शकता की तुम्ही कुठली चूक करता किंवा काय करता असं. तर त्यावेळी कसं आकर्षण असतं आणि त्यामुळे लोकं फसतात. बरीच मंडळी म्हणजे मुलगा म्हणा किंवा मुलगी म्हणा प्रेमामध्ये वाहत जातात आणि नंतर ते फसतात. मग अशा मुलांनी पण आमच्या मॅट्रोमनीमध्ये नाव नोंदवायला हरकत नाही. तुमची माहिती जी काय असेल ती गुप्त ठेवली जाते. तुम्हाला कुठलाही त्रास होत नाही. म्हणजे जे जे काय आहे ते फक्त आणि फक्त समोरच्या एका पार्टीला सांगितलं जाणार, बाकी कोणाला सांगितलं जात नाही. कुठे प्रचार केला जात नाही. जे आहे ते गुप्तपणे ठेवलं जातं. परंतु तुम्ही लग्न करा, कारण तुम्ही जे फसलात, पूर्वी ज्या घटना घडल्यात, चुकीच्या घटना घडल्यात, कुणाचा स्वभाव माहिती नसतो पहिला, किंवा इतर काही गोष्टी म्हणजे त्याची आर्थिक परिस्थिती माहिती नसते किंवा काय, बरेच काही ऑप्शन असतात. तर ह्याच्यामध्ये कसं आहे की त्या मुली ज्यांना कोणाला म्हणजे वाटतं की बाबा कुठेतरी आकर्षण आपल्याला वाटतं किंवा काय, तर त्या मुलांनी आधी दहा वेळा विचार करायचा पूर्ण की आपण आपल्याला समोरची व्यक्ती सांभाळू शकते का किंवा काय, आपलं पुढे भांडण कशावरून होऊ शकतं, त्याचे चॉईस काय आहेत, हे सगळं बघितलं पाहिजे. पण आपण काय करतो, आपण प्रेमाच्या नशेत फसतो कुठे ना कुठे असं. तर आता फसलेल्याला काय पर्याय नाही, फसलं तर फसलात, आता त्याला काय करणार आपण. आता पुढे पुढे आपल्याला काय करायचं आहे, आपण तिथेच स्टॉप करणार आहोत का? आपलं जीवन आहे, संपूर्ण आयुष्य आपल्याला काढायचं आहे, तर एक चांगला जोडीदार आपल्याला मिळायला पाहिजे. मग ह्यासाठी तुम्ही सर्च करणं गरजेचं आहे. सर्च म्हणजे काय, आमच्या वेबसाईटवरती जे सर्च इंजिन आहे म्हणजे सर्चिंग बार आहे, सर्चिंग पट्टी, तर त्याच्यामध्ये काही ऑप्शन तुम्ही सर्च करू शकता. म्हणजे आपल्याला काय पाहिजे, आपल्याला कसा मुलगा पाहिजे, कुठल्या स्वभावाचा पाहिजे, त्याला काय आवडतं मुलाला, सगळे ऑप्शन आम्ही टाकलेले आहेत. कुठल्याही वेबसाईटवरती असं मिळणार नाही, एवढे ऑप्शन आम्ही टाकले आहेत त्याच्यामध्ये. म्हणजे जेणेकरून कसं आपल्याला परफेक्ट जीवनसाथी भेटतो. त्याचं त्याचं घर कसं आहे, इन्कम कसं आहे, त्याच्या घरातली लोकं किती आहेत, काय करतात, सगळं सगळं टाकलेलं आहे. आणि शक्यतो आमच्या साईटवरती येतं ते स शक्यतो प्रामाणिकपणे येतात लोकं, कारण ते फसवणार नाहीत कोणाला, कारण त्यांना लग्न करायचं असतं, समजलं ना. तर त्याच्यामुळे कसं इथे तुम्ही तुमची फसवणूक होणार नाही. परंतु काही वेळा चुकीची माहिती पण आढळू शकते. मग अशावेळी जर कोणाला चुकीची माहिती आढळली तर मला कृपया असं कळवायचं, म्हणजे मी त्या व्यक्तीला डिलीट करू शकतो. त्या व्यक्तीला पुन्हा चान्स नसणार साईटवरती. असं एकदा डिलीट केलं की पुन्हा ती व्यक्ती अर्ज भरू शकत नाही, असं सॉफ्टवेअर आहे ते. मग ते मु मुलांनी म्हणा मुलींनी म्हणा की इथे आपला पार्टनर शोधा, या साईटवरती आपला पार्टनर शोधा. कारण तुम्हाला कसं पूर्वी खूप म्हणजे काही गोष्टी तुम्ही अनुभव घेतलात काही गोष्टींचा, म्हणजे को कोणाचा स्वभावात प्रॉब्लेम आहे, तर कोणाच्या म्हणजे जे ताळमेळ बसत नाहीत कोणाचे किंवा काय भरपूर काही गोष्टी, तर त्या ते इथे होता कामा नये. जाती धर्मात पण प्रॉब्लेम होतात. उदाहरणार्थ थोडासा स्वभाव आवडतो आणि आपण पटकन वाहत जातो, पण नंतर लक्षात येतं अरे त्याची जात वेगळी आहे किंवा काय, तिथे अडचणी येतात, मग घरातून नाकारतात किंवा काय, मग आपल्याला दुःख होतं. मग ते दुःख आता झालं, घटना झाली, ते दुःख उगाळत बसू नका. माझं एवढंच म्हणणं आहे की आज बघा, आज तसं बघितलं तर म मुलांपेक्षा मुलींचं प्रमाण जास्त आहे. सर्रास बघितलं तर मु मुलांपेक्षा मुलींचंच प्रमाण जास्त आहे. मग अशावेळी मु सगळ्या मुली व्यस्त दिसताना कायम दिसतात फोनमध्ये, कायम बिझी दिसतात मुली, आणि मुलं मात्र अशी एवढी व्यस्त व्यस्त दिस दिसत नाहीत, ते कामामध्ये दिसतात मुलं. हे हे चित्र कसं काय होतं? तर आपण एक विचार केला पाहिजे की जर मुलांचं संख्या कमी आहे, मग आपल्याला ऑपरेट कोण करत असेल हे लक्षात घ्या. बऱ्याच मुलींना मी सांगतो, सगळ्या मुलींना मी सांगतो आहे की तुम्हाला ऑपरेट कोण करतं? तुम्ही एक तुम्ही मुलगी आहात, मुलगी ही सावध असते कधी पण, स्त्री सावध असते. मग एक विचार करा, तुमची संख्या प्रचंड आहे, मुलांपेक्षा मुलींची संख्या जास्त आहे. खो खोटं वाटतं आहे, स्कूलमध्ये बघा, स्कूलमधून बाहेर पडतात जे मुलं म्हणा किंवा तुम्ही आता गर्भनि निदान हे कायद्याने गुन्हा आहे, त्याच्यामुळे कसं एखादा मुलगा मुलगा होण्याच्या प्रयत्नात तीन चार मुली होतात, पाच सहा मुली होतात. प्रत्येकाच्या घरात नोट करा की मुलींची संख्या जास्त आहे आणि मुलांची कमी आहे. केव्हा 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 मुलगा होतच नाही, असं पाच सहा मुली असतात, तर केव्हा केव्हा एखादा मुलगा झाला की लगेच ऑपरेशन करतात आणि स्टॉप करतात. असं सुखी कुटुंब, छोटं कुटुंब सुखी कुटुंब. तर त्याच्यामुळे कसं आहे की हा अभ्यास करा. मग मुलींची संख्या भरपूर असताना सगळ्या मुली व्यस्त कशा, सगळ्या मुली बिझी कशा? विवाह केंद्रामध्ये मुलींची संख्या दिसतच नाही आहे. हे कसं काय होतं? म्हणजे याचा काय काय प्रामाणिक मुली राहिल्या नाहीत का? मुली आहेत, पण त्या सगळ्या मुली फसलेल्या आहेत आणि मुलं मात्र विचार करत आहेत की बाबा आपल्याला आपल्या घरात कुठली सून आणायला पाहिजे किंवा कुठली मुलगी आणायला पाहिजे, हे मुलं विचार करतात आणि मुली वाहत जातात. मुलींना एक लाईक केलं की मुली खुश होतात. मुलीला सांगितलं कुठल्या की बाबा हां क्यूट दिसतेस किंवा ब्युटिफुल आहेस तू किंवा असं काय, म्हणजे काही काही सांगितलं की ती चण्याच्या झाडावर चढते आणि ती सगळं काय आ आपलं देऊन टाकते त्याला. कळलं ना? मग हे करू नका. तुम्ही काय काय करा, तुम्ही समोरच्या पार्टीचा अभ्यास करा. तुम्हाला वाटत असेल, हे बघा, प्रेम करणं गुन्हा नाही आहे, प्रेम करा तुम्ही, मी त्याबद्दल बोलत नाही, पण आपली चॉईस काय हे ठरवलं पाहिजे.
आपल्याला काय हवं हे ठरवलं पाहिजे. मी कोणाला काही बोलत नाही यामधून, कोणावर अन्याय करत नाही आहे मी. मी फक्त एवढंच सांगतो आहे की तुम्हाला तुमची दिशा ठरवली पाहिजे. ती दिशा ठरवा तुम्ही. आता झाली घटना होऊन गेली, पण आता भविष्यात काही चुकीचं घडू नये यासाठी तुम्ही काय करा, वेबसाईटवरती जा, तुमचा एक छोटासा बायोडाटा भरा. तुम्ही इतर ठिकाणी तुम्ही बघा, तुमचं अकाउंट काढलेली असतात सोशल मीडियावरती, एफ बीवर सगळ्यांचंच अकाउंट असतं, इंस्टावर असतं अकाउंट किंवा इतर कुठल्याही गोष्टीवरती अकाउंट असतं. मग तिथे तुम्ही अकाउंट करता, तिथे तुम्हाला शॉर्टकट माहिती लिहिता. तुमची असेल असं ऑप्शन आहे का की चॉईसनुसार जोडीदार मिळतो का, असं ऑप्शन आहे तिथे नाही. समोरचा हा म्हणतो आणि आपण फसतो, समोरचा फसवायलाच बसलेला असतो. ती अशी ठराविक मुलं असतात आणि ती सगळ्या मुलींना ऑपरेट करतात, बऱ्याच मुलींना ऑपरेट करतात. हे कोणाच्या लक्षात येत नाही. आपण काय म्हणतो, अरे वा ठीक आहे, चांगला चांगला मुलगा आहे, आपला आपला बॉयफ्रेंड धोका देणार नाही मला, हे स असं प्रत्येक मुलगी सांगते. पण तो बॉयफ्रेंड पंधरा मुलींबरोबर आहे, वीस मुलींबरोबर आहे, हे कोणाला माहिती आहे का? नाही माहिती आहे. मग हे लक्षात घ्या, ह्या अशा घटना सर्रास घडत आहेत. त्याच्यामुळे आणि खचून जाऊ नका. सगळ्यात महत्त्वाचं, प्रत्येक मुलीला बोलतो मी. आज मुलगी सांगते की नाही मला दुःख नाही आहे, पण तिला दुःख प्रचंड आहे. प्रत्येक मुलीला दुःख आहे, हे कोणाच्याच लक्षात आलं नाही. मी सर्वे करतो आहे, मी अभ्यास करतो याचा, तर ते पण त्या मुली सांगत नाही की मला दुःख आहे म्हणून. त्यांनी सांगितलं पाहिजे. हे बघा, कुठलाही गुन्हा करत नाही आहे तुम्ही. प्रेम केलात म्हणजे गुन्हा केलेला नाही आहे. तुम्ही सांगायला हरकत नाही. तुम्ही आईवडिलांना सांगू शकत नाही, मला येऊन सांगा, काका असं असं माझ्या बाबतीत झालं होतं, मी सांगू श मी मी हे करू शकतो. मी तुमच्या आईवडिलांना सांगू शकतो. म्हणजे ते तुमचं पूर्वीचं प्रकरण त्यांना सांगू नका. मी तुमच्या आईवडिलांना सांगेन की असं असं मुलगा आहे तुमच्या मुलीसाठी असं. मग त्यांनी ठरवलं तर होऊ होऊ शकतं चांगलं. कळलं ना? म्हणजे हे विचार करा आणि सगळ्यांनी इथे या. तुम्हाला साईडवर अर्ज भरता येत नसेल तर त्या त्यासाठी व्हिडिओ पण बनवले आहेत, किंवा तुम्ही मला भेटण्याचा प्रयत्न करा, इथे येऊन भेटा, मी अर्ज भरून देऊ शकतो तुम्हाला, किंवा काय करता येईल याच्यावर तोडगा काढू शकतो आपण. मग प्रत्यक्षात येऊन भेटा, किंवा तुम्ही हुशार असाल तर तुम्ही अर्ज भरा साईडवरती आणि तुमचा जोडीदार निवडा. जोडीदाराला डायरेक्ट सांगू शकता तुम्ही हवं तर, असं काही नाही, काहीही करा. पण विषय कसा की तुम्ही जे निराश आहात, म्हणजे मी ज्या अर्थाने काम करतो आहे हे कशासाठी करतो आहे, मला सगळ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद दिसला पाहिजे, खुश दिसले पाहिजे सगळे लोकं, आणि म्हणून मी काम करतो आहे. मग तुम्ही निराश राहू नका, आनंद घ्या. जीवन जगण्याचा खरा आनंद असतो ना, तो घ्या आणि पटापट आपली नोंदणी करा. जे कोण राहिलेत त्यांनी पटपट नोंदणी करा. आता सीझन आहे, कुठेतरी पटापट लग्न होऊन जातील. आणि समजा समजा तुम्हाला एवढ्यात लग्न करायचं नसेल, अजून आपल्याला अभ्यास करायचा असेल समोरच्या व्यक्तीचा, तर असं काय नाही, एंगेजमेंट करून ठेवा.
एंगेजमेंट म्हणजे काय, नुसतं बोलाचाली करून ठेवा, म्हणजे समोरच्याचा अंदाज घ्या आणि मग करा, असं काय नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ही जी वेबसाईट आहे ती वेबसाईट पूर्णपणे सुरक्षित आहे. या वेबसाईटवरती कोणाचा नंबर दिसत नाही, पण तुम्ही आपली चॉईस मात्र ठरवू शकता. एवढी सुंदर वेबसाईट बनवली आहे, त्याचा लाभ घ्या. खूप छान वेबसाईट आहे, तुम्हाला आवडणार. इतर सोशल मीडियापेक्षा ही साईट्स खूप चांगली आहे. इथे तुम्हाला चॅटिंग करण्याचा आनंद आहे. एक एक लाख मेसेज तुम्हाला फ्री दिलेले आहेत मी, काही टेन्शन नाही आहे. मस्तपैकी अमर्याद तुम्ही चॅटिंग करू शकता, मजाच करू शकता. एवढं एवढं मस्त वातावरण दिलेलं आहे मी, त्याचा फायदा घ्या. चुकीची कामं करू नका. जर चुकीचं काम करताना कोण आढळलं तर माझ्याजवळ तक्रार करा, गावडे काका असं असं मला त्या व्यक्तीने छेडलं एवढं सांगा, मी त्या व्यक्तीला तिथून उडवून टाकणार. कळलं ना? बरं, सगळ्या मुलींनो सावध राहा आणि तुम्ही हुशार आहात हे दाखवून द्या. तुम्ही कोणाला फसणार नाही हे दाखवून द्या. धन्यवाद.